नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ब्रेकफास्टसाठी ना मस्त गरम गरम पोहे बनवायचे. तर पोहे भिजवून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे चांगले कडक फ्राय करायचे, त्यामुळं सगळ्यात अगोदर मी ना शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे चांगले गरम तेलात एकदम मस्त कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पोह्यांमध्ये खायला पण ते एकदम मस्त. तर शेंगदाणे आता चांगले फ्राय झालेले आहेत, मस्त वास यायला लागले त्यांचा खमंग भाजलेला. तर आता हे शेंगदाणे मी काढून घेते. तर आपण आता यात टाकूया जिरी मोहरी. तर आता टाकलाय कांदा फ्राय व्हायला, गॅस चांगला फास्ट करायचा. कांदा अजून फ्राय व्हायचा आहे, आपण त्यात कढीपत्ता टाकू, म्हणजे कढीपत्ता पण चांगला फ्राय होईल. पहिल्यांदा टाकल्यावर कसं होतं, मग तो जास्त कडक होतो आणि मग त्याचा वास पण नाही राहत. आता कांदा पण फ्राय होईल, कढीपत्त्याला मस्त तडका बसल. आणि आता टाकूया हिरवी मिरची. हिरव्या मिरच्यांना पण मस्त तडका बसल. तर कांदा आता फ्राय होत आलेला आहे, मिरच्यांना पण मस्त तडका बसलाय. बघा कढीपत्ता पण एकदम मस्त झालाय आता. तर आता कांदा आहे ना फ्राय झालाय, आपण टाकूया हळद. ही ना घरची हळद बनवलेली बरं का, आमची आई काय करते हळद लावते आणि मग ती काढल्यानंतर मग तिला किसून उकडून मग किसते, वाळवते आणि मग त्याच्यात हळद बनवते. म्हणजे पिठाची गरणी आहे ना त्याच्यातच दळून घेते.
आता टाकूया आपण पोहे. तर पोहे ना एकदम चांगले असे सुट्टे करून घ्यायचे, कारण भिजवल्यानंतर असे चिटकून बसतात ना एकमेकाला, असे हे करून घ्यायचे. तर आता असे पोहे मोकळे करून घेतले. पहिल्यांदा हलवून घेऊ, मग नंतर नमक टाकू, नाही तर कांदा खाली करता येईल. नमक टाकू. पोहे झालेले आहेत. तर आता कोथिंबीर टाकायची आपल्याला. तर वरून टाकूया धनिया पत्ता. धनिया पत्ता खूप महाग झालेला आहे आता. मी तर काही विकत नाही आणलेला, घरी रानात लावलेला आहे ना, तिथून आणला होता. आता थोडाच राहिला. तर अशा पद्धतीने आपले पोहे एकदम रेडी आहेत. तर पोहे एकदम रेडी आहेत आपले. आता गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये घेऊ. आणि वरून लिंबू पिळायचे. ओके.